आढळा धरणाचे वेळेआधी भरले जाणे म्हणजे निसर्गाचे वरदान. जलपूजन व विकास कामांचे भूमिपूजन सोहळे उत्साहात पार पडले. आढळा विभाग, Akole तालुका. आजचा दिवस आढळा विभागासाठी ऐतिहासिक आणि आनंददायी ठरला. दरवर्षी उशिरा भरत असलेला आढळा धरण यावर्षी पावसाच्या कृपेने वेळेआधीच पूर्ण क्षमतेनं भरलं आणि त्यामुळे जलपूजनाचा पावन सोहळा शेतकऱ्यांच्या साक्षीने पार पडला. आढळा धरणाच्या जलपूजनास राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धरणाचं भरलेलं पाणी म्हणजे शेती आणि पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावर कायमचा तोडगा आणि त्यामुळे शेतकरी राजा हरकून गेला आहे. या सोहळ्यानंतर दोडक नदी devthan येथील कालिका माता मंदिर सभा मंडपाच्या भूमिपूजन आणि उद्घाटन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. गेल्या नवरात्रीत ग्रामस्थांनी मागणी केलेल्या या सभा मंडपासाठी वीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता आणि आज हा वचनपूर्तीचा दिवस ठरला. उपस्थित मान्यवरांनी साक्षीदार आमदार डॉक्टर किरण लहामटे, अकोल्याचे लोकप्रिय आमदार जालिंदर वाकचौरे, जिल्हा परिषद गटनेते डी के गोरडे, ग्राम सुरक्षा दल सुरेशराव नवले, शेतकरी पुत्र जालिंदर बोडके, विषमुक्त शेतीचे प्रयोगशील शेतकरी, आढळा विभागातील सर्व शेतकरी बांधव व ग्रामस्थ आणि कार्यकर्ते. भावनिक आणि आनंदाचे भरलेले हे क्षण जलपूजनाची पवित्रता आणि भूमिपूजनातील आश्वासक विकासांची हमी दर्शवणारे ठरले. निसर्ग, श्रद्धा आणि विकास यांचा संगम आढळा विभागाने आज अनुभवला.